असा घडवूया महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे काय हो? तर अंगणातली पवित्र तुळस आणि मंदिराचा उंच कळस म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे पाडावरचा वड, देवीचा गड आणि तमाशाचा फड म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे गहू आणि ज्वारी आणि पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे त्यागाची आणि पराक्रमाची आणि देशप्रेमाची भूमी. असा संपन्न आणि सुंदर आमचा महाराष्ट्र. पण आपला महाराष्ट्र कसा हवा आहे? सुजलम सुफलम हरित क्रांतीने नटलेला आणि सर्वांना सुखी ठेवणारा महाराष्ट्र हवा आहे. परंतु मित्रांनो, साडेतीनशे वर्षापूर्वी एका शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला कोणाची हात लावण्याची हिंमत देखील नव्हती. शेतकऱ्याच्या कर्जाचे कागदपत्र इंद्रायणी नदीच्या डोहात बुडवून कर्जातून मुक्त करणारे तुकाराम महाराज देखील आम्ही याच महाराष्ट्रात पाहिले. परंतु आज काय परिस्थिती आहे महाराष्ट्रातल्या जनतेची? उच्च शिक्षण घेतलेली मुलं सुद्धा आज बेरोजगार आहे. शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळत नाही आणि आत्महत्या हा पर्याय सोडला तर दुसरा पर्याय उरत नाही. का उरत नाही याचा विचार आपण कधी केलाय का? नाही ना. तर विचार करा, शोधा तर सापडेल. आजकाल काळ बदलला, वेळ बदलली आणि माणसंही बदलली. सरकारला तर फक्त जीएसटी हवी आहे. कोणतीही वस्तू घ्यायची म्हटलं तर जीएसटी भरावी लागते. सरकारने सगळी ठिकाणी खाजगीकरण करून ठेवलंय. शाळा खाजगी, कॉलेज खाजगी, कारखाने खाजगी, दवाखाने खाजगी. हे कुठेतरी थांबवायला हवं, कारण की आपल्याला आपला महाराष्ट्र घडवायचा आहे. म्हणतात ना, मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली. आणि जर मुलीने अभ्यासच केला नाही तर प्रगती होणार कशी? आपल्या महाराष्ट्रात उच्च शिक्षण हे मोफत मिळायला हवे. त्या काळी सावित्रीमाईने मुलांप्रमाणे मुलींना शिक्षणाचा अधिकार दिला. मग आता असा भेदभाव का होत आहे? मुलींना दहावी नंतर मोफत शिक्षण, मुलांना का नाही? माझ्या बंधूंना देखील दहावी नंतर मोफत शिक्षण मिळायलाच हवे. आपल्याला येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी असा महाराष्ट्र घडवायचा आहे. औद्योगिकरण, कारखाने, नवनवीन यंत्रणा काढून बेरोजगारांना काम द्यायचे आहे. शेतकऱ्याच्या मालाला योग्य पद्धतीने हमी भाव मिळाला पाहिजे. मी एक विद्यार्थी म्हणून नाही तर एक शेतकऱ्याची कन्या म्हणून सांगते. मी एक विद्यार्थी म्हणून नाही तर शेतकऱ्याची कन्या म्हणून सांगते. लाख मेले तरी चालतील, अरे लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा माझा शेतकरी राजा जगला पाहिजे, माझा शेतकरी राजा जगला पाहिजे. आणि त्या राजावर जीएसटी सारखे कर बंद झाले पाहिजे. त्यांच्या मुला मुलींना शिकण्यासाठी आरक्षण हवे आहे. आपल्याला येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी असा महाराष्ट्र घडवायचा आहे. औद्योगिकरण, कारखाने, नवनवीन यंत्रणा आणून बेरोजगारांना काम द्यायचं आहे. नदीजोड प्रकल्प राबवून मोठमोठी धरणे बांधून पाणी अडवा पाणी जिरवाई मोहीम राबवायला गेलीच पाहिजे, तरच कोरडवाहू जमीन बागायत होईल. आपल्याला महाराष्ट्रात जातीवाद हा जास्त प्रमाणात दिसून येतो. हा जातीवाद कुठेतरी थांबायला हवा. आपली जात किती श्रेष्ठ आहे हे दाखवण्यासाठी देशामध्ये लाखभराचे मोर्चे काढले जातात. सर्व जाती धर्माचे लोक मिळून असा एकही मेळावा या महाराष्ट्रात आपल्याला आजपर्यंत बघायला मिळाला नाही. हा जातीवाद तर आपल्याला जास्त प्रमाणात मतदानाच्या वेळेस बघायला मिळतो. ज्या त्या जातीचे लोक ज्या त्या जातीलाच मतदान करतात. संत संतांच्या पुण्यतिथी सुद्धा ज्या त्या जातीचे लोक जे तेच साजरे करतात. आपल्याला महाराष्ट्र निर्माण करायचा असेल तर आपल्याला एकता निर्माण करावी लागेल. म्हणून तुम्हाला एक सांगावेसे वाटते, आपण शाळा कॉलेजमध्ये प्रार्थना म्हणतो, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, पण या जातीय भिंतीमुळे आज आपण असे जगतो का? आज आपण असे जगतो का? या प्रार्थनासारखा मानवतावादी महाराष्ट्र आपल्याला निर्माण करायचा आहे. नुसता महाराष्ट्र नाही तर महान राष्ट्र निर्माण करायचा आहे. आपल्याला येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी असा महाराष्ट्र घडवायचा, आपल्याला येणाऱ्या पुढच्या पिढी आपल्याला असा महाराष्ट्र घडवायचा आहे की बेरोजगारांना काम देखील मिळेल आणि शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव देखील मिळेल. आपल्याला एकता निर्माण करावी लागेल. म्हणतात ना, युनिटी is strength, म्हणजे एकी हेच बळ, हीच एकता निर्माण करून आपल्याला महाराष्ट्र घडवायचा आहे. शिवरायांनी त्या काळी सर्व जाती धर्माच्या मावळ्यांना एकत्र करून जसा इतिहास घडवला, तसा आपण या महाराष्ट्राचे रहिवासी म्हणून नाही तर या महाराष्ट्राचे पुत्र म्हणून सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन महाराष्ट्र घडवायचा आहे. नुसता महाराष्ट्र नाही तर महाराष्ट्राचा महान राष्ट्र घडवायचा आहे. म्हणून जाता जाता एवढाच सांगेल, त्याच्या मालाला मिळत नाही भाव तरी तो शेतकरी राजा करतो कष्ट, त्याच्या मालाला मिळत नाही भाव तरी तो शेतकरी राजा करतो कष्ट. आपल्याला सर्व जाती धर्माच्या बांधवांनी मिळून आता घडवायचा आहे नवीन महाराष्ट्र, आता घडवायचा आहे नवीन महाराष्ट्र. आयोजकांनी मला इथे दोन शब्द बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच माझे दोन शब्द इथेच थांबवते. धन्यवाद.
धन्यवाद.